सोन्याच्या बाजारातून आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी, एक बातमी जिने देशातला सराफा बाजार हा धरला. हा सोन्या चांदीचे नवीन भाव जाहीर झाले आहेत, जे ऐकून सगळ्या ग्राहकांमध्ये एक आनंदाची लाट पसरली आहे. आता सोन्याच्या भावात जो बदल झाला आहे, तो बदल पाहून लोक आता म्हणत आहेत की ही शेवटची संधी आहे, ग्राहकांसाठी बंपर ऑफर आहे, असे लोक म्हणत गर्दी लोकांची झालेली आहे. कारण की गेल्या 8 ते 10 दिवसापासून सोन्याच्या भावात सलग घसरण होत होती. पण हां, सकाळी भावामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा हालचाल दिसली आणि ज्यामुळे ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे. दररोज भाव कमी होत होता, पण लोक काही खरेदी करत नव्हते. पण अचानक असं काय झालं की ज्यामुळे सराफ बाजारात आज लोक गर्दी करू लागले आहेत? आजचा जर तुम्ही 18 कॅरेटचा, 22 कॅरेटचा आणि 24 कॅरेटचा भाव बघितला तर तुम्ही देखील खरेदी करायला पळाल, कारण की भावाने वेगळ्याच पद्धतीची हालचाल आता दाखवली आहेत. कालपर्यंत घसरण होत होती, परवाही घसरण झाली होती, त्याआधी एक दिवस घसरण झाली होती. घसरणीचं सत्र सुरू होतं, पण अचानक सोन्याच्या भावामध्ये विचित्र बदल घडला आणि ज्यामुळे ग्राहकाचं सोने चांदी घ्यायला पळत आहे. आता तज्ज्ञ लोक असे म्हणत आहेत की जे लोक आज खरेदी करणार नाही त्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. असे लोक का म्हणू लागले आहेत? पहा, सोन्याच्या बाजारात अक्षरशः दिवाळी साजरी होत आहे. 2026 मधली आज हे पहिल्यांदाच इतके वेगळे भाव जाहीर झाले आहेत. आता जर तुमचे आत्ताचे भाव जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला नक्कीच एक धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. गेल्या 48 तासांपासूनच मार्केटमध्ये घसरणीचा कल दिसून येत होता. केवळ 8 दिवसांपूर्वी सोन्याने चक्क 1,80,000ची सर्वोच्च पातळी गाठली होती. त्यानंतर टप्प्याटप्प्याने 2 ते 5 हजारांची घट सुरू झाली. पण केंद्र सरकारने अर्थसंकल्पात जो क्रांतिकारी निर्णय घेतला त्यामुळे सोन्याचे भाव चक्क कोसळले आहेत. याला फक्त बजेटच नव्हे तर जागतिक राजकारणात भारताने निर्माण केलेलं वर्चस्व देखील तितकंच कारणीभूत ठरलं आहे. अमेरिकेच्या धोरणांविरुद्ध भारताने घेतलेल्या एका धाडसी निर्णयाने अमेरिकन प्रशासन चिंतेत पडलं असून भारताचा हा नैतिक विजय देशांतर्गत सोन्याच्या किमतीवर स्पष्ट परिणाम करत आहे. मागील 1-2 वर्षात सोन्याने सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर उडी घेतली होती. मात्र या बजेटने दर पुन्हा जमिनीवर आणले आहेत. आजचा लेटेस्ट भाव काय आहे हे या व्हिडिओमध्ये अवघ्या 2 सेकंदात मी स्पष्ट करणार आहे. 18, 22 आणि 24 कॅरेटच्या किमती तुम्हाला तातडीने समजतील. परंतु मुख्य पेच असा आहे की ही घसरण इतकी अनपेक्षित आहे की ज्याची कल्पना कोणी स्वप्नातही केली नव्हती. अगदी मोठमोठ्या सराफा व्यापाऱ्यांचे अंदाजही येथे सपशेल फेल ठरले आहेत. बजेट दरवर्षी येतं, पण यावेळी झालेल्या या मोठ्या उलथापालथीची अपेक्षा कुणालाच नव्हती. आता महत्त्वाचा प्रश्न उरतो की तुम्ही लगेच दुकानात जाऊन खरेदी करावी का?
गेल्या 2 दिवसांपासून भाव पडतायत, मग उद्या ते अजून खाली जातील का? एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या 2 दिवसात तिसऱ्यांदा किमती खाली आल्या आहेत. अशावेळी तुमची गुंतवणूक फायद्याची ठरेल की तोट्याची? पहा, परवा ज्यांनी सोने घेतले ते कालचे दर पाहून हिरमुसले आणि ज्यांनी काल खरेदी केली ते आजचे भाव पाहून दुःखी आहेत. अशा गोंधळाच्या स्थितीत तुमची रणनीती काय असावी? कारण तुमची थोडीही घाई तुमचं मोठं आर्थिक नुकसान करू शकते, तर थोडा संयम तुम्हाला मोठा नफा मिळवून देऊ शकतो. अनेक लोकांनी घाईत महागडं सोनं विकत घेतलं आणि आता ते पश्चाताप करत आहेत. मग तुम्हाला अजून किती दिवस वाट पाहावी लागेल? ही घसरणीची लाट अजून किती काळ टिकणार आहे? सरकारने विक्रीबाबत नेमका कोणता नवा नियम आणला आहे? बजेटमधील ती गुप्त तरतूद कोणती, ज्यामुळे मार्केटमध्ये एवढा मोठा धमाका झाला? ही सर्व माहिती मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. सर्वात आधी आपण आजचे ताजे दर पाहूयात. पण प्रत्यक्षात व्यवहार करण्यापूर्वी योग्य वेळेची गणितं समजून घेणं गरजेचं आहे. बाजारातील हजारो तज्ज्ञांशी चर्चा करून आम्ही जी विशेष माहिती गोळा केली आहे, तीच तुमची खरी हुशारी ठरेल. आजच्या दराचा भविष्यातील कल काय असेल, याचा संपूर्ण आराखडा आम्ही येथे मांडणार आहोत. लक्षात ठेवा, जर तुम्ही फक्त भाव पाहून व्हिडिओ सोडला तर तुमचं नुकसान नक्की आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची 5 मिनिटे या माहितीसाठी नक्की द्या. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर सोन्याच्या खरेदीत तुम्हाला 100% फायदा होईल. आम्ही अनेक जाणकारांशी संवाद साधलाय, काही अंदाज वर्तवले आहेत. भाव कमी झालेत म्हणून लगेच गर्दीचा हिस्सा बनू नका. आजचे 18, 22 आणि 24 कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल, कारण किमती खूपच खाली आल्या आहेत. असा मोठा बदल होणं अशक्य वाटत होतं, पण ते प्रत्यक्षात घडलंय. मग या संधीचा लाभ घ्यायचा की इतरांसारखी घाई करून नुकसान सोसायचं? म्हणूनच हा व्हिडिओ अत्यंत शांतपणे आणि लक्षपूर्वक समजून घ्या.
सुरुवातीला आपण चांदीच्या भावाकडे वळणार आहोत. आज चांदीचा नेमका दर काय आहे? प्रति किलोचा भाव किती आहे? त्यानंतर लगेच 18 कॅरेट सोन्याबद्दल बोलू, ज्याचा वापर दागिन्यांसाठी महत्त्वाचा असतो. मग 22 कॅरेटचे सविस्तर भाव पाहू, ज्याला महिलांची सर्वात जास्त पसंती असते. कालच्या तुलनेत आज दर का पडले आणि 24 कॅरेटच्या शुद्ध सोन्याचे ताजे दर काय आहेत, हेही आपण पाहणार आहोत. 24 कॅरेट हे प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी वापरले जाते. आता मुख्य प्रश्न, या पडलेल्या भावात खरेदी करावी की अजून थोडे दिवस थांबणे हिताचे ठरेल? भविष्यात काय हालचाली होतील आणि हे दर अचानक का कोसळले, हे कारण एकदा समजलं की तुम्हाला पुन्हा कुणालाही भावाबद्दल विचारण्याची गरज भासणार नाही. तुम्ही स्वतः मार्केटचा अचूक अंदाज घेऊ शकाल. सोन्याचे दर बदलण्यामागे प्रामुख्याने तीन महत्त्वाची कारणे असतात. ती समजली की तुम्ही स्वतः तज्ज्ञ बनाल. यासाठीच आम्ही अंतर्गत माहिती गोळा केली आहे, जी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केली जाईल. बजेटचा परिणाम नेमका काय झाला, आजचे ताजे आकडे काय आहेत, तुम्ही आता गुंतवणूक करावी की प्रतीक्षा, हे सर्व काही क्षणातच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ एकाग्रतेने पहा. किमती खाली येतील असा इशारा आम्ही 15 दिवसांपूर्वीच दिला होता, पण अनेकांनी तो गांभीर्याने घेतला नाही. काही लोकांनी घाई केली, तर काहींनी काल थोड्या घसरणीवर सोने उचलले. मात्र आज इतकी मोठी पडझड झाली आहे की काल खरेदी करणारे आता डोक्याला हात लावून बसले आहेत. त्यामुळे आर्थिक तोटा टाळण्यासाठी ही माहिती शेवटपर्यंत नक्कीच पहा.
सुरुवातीला चांदीच्या ताज्या दरांची स्थिती पाहूया. त्यानंतर किमती का कोसळल्या आणि ही घसरण किती काळ राहील याची सर्व माहिती आपण घेऊ. चांदीचा आजचा दर ऐकून तुम्ही चकित व्हाल. तसं न झाल्यास आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण कालपर्यंत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जी चांदी 4 लाख रुपये प्रति किलोवर होती, ती आज मोठ्या प्रमाणावर स्वस्त झाली आहे. आता आजचा चांदीच्या भावाने जर आपण सुरुवात करायचा विषय घेतला, तर चांदीचा जो आजचा भाव आहे, तर तो भाव थोडासा वेगळ्या पद्धतीने आला आहे. आता काम हा भाव 244 रुपये झाला होता. त्याआधी हाच भाव 253 रुपयेपर्यंत वाढला होता, पण आज पुन्हा तो भाव 258 झाला आहे. मग आता ज्या लोकांनी काल खरेदी केला आहे, ते लोक आज प्रचंड खुश झाले आहेत, कारण की आज पुन्हा भाव वाढला. 244 आणि 258 म्हणजे हजाराचा हिशोब आपण केला तर साधारणपणे 14 रुपयांनी चांदी आज वाढली आहे प्रति ग्रॅम. म्हणजेच एका किलोसाठी ही चांदी जवळपास 14,000 रुपयांनी वाढली. आता ही जरी वाढ दिसत असली, तर चांदी ही 29 जानेवारी रोजी 400 रुपये प्रति ग्रॅम होती आणि आजचा जरी भाव वाढलेला दिसत असला, तरी तुम्ही जर फरक लक्षात घेतला तर जवळपास 142 रुपयांनी चांदीची घसरण ही आजपर्यंत टिकून राहिलेली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आता ही झाली घसरण, पण ही स्थिती कधीपर्यंत कायम राहणार? तुम्ही आताच पैसे गुंतवावेत का? सोन्याचा खरा मुद्दा तर अजून सांगायचा बाकी आहे. सोन्याचे आजचे दर ऐकले तर तुम्ही आनंदाने नाचू लागाल. ज्यांनी चांदीत गुंतवणूक केली होती त्यांचे अभिनंदन. तर आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. 18, 22 आणि 24 कॅरेटचे अचूक भाव आपण आता पाहणार आहोत. पण त्याआधी हे लक्षात घ्या, भाव कमी झालेत हे 100% खरं आहे, पण फक्त भाव पाहून व्हिडिओ बंद करण्याची चूक करू नका. घाईत खरेदी केली तर कालच्या लोकांसारखीच तुमची अवस्था होईल. भविष्यात दर अजून खाली येणार की नाही हे जाणून घेतल्याशिवाय केलेली खरेदी तुम्हाला रडवू शकते.
आता आजचा जर 18 कॅरेटचा रेट आपण बघितला तर तो आहे 1,19,510 रुपये. 1,19,510 हा एका तोळ्याचा रेट आहे. एका ग्रॅमचा जर हिशोब केला तर 11,951 रुपये आहे. कालमध्ये आणि आजमध्ये पुन्हा एकदा वाढ दिसायला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसापूर्वी घसरण होताना वाढ झाली होती, पुन्हा तेच पॅटर्न इथे दिसतोय. 24 कॅरेटचा जर भाव आपण बघायला गेलं तर तो आहे 15,600 रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एका तोळ्यासाठी 1,56,000 रुपये रेट आहे. तर काल आणि आजमध्ये जवळपास 4,000 रुपये प्रति तोळ्यामध्ये वाढ झालेली दिसते. त्याचबरोबर 22 कॅरेट सोन्याचा जर आजचा दर तुम्ही बघायला गेले तर तो 1,41,860 रुपये आहे, म्हणजेच एका ग्रॅमसाठी 14,186 रुपये आहे. आता हे जे भाव सांगितलेत हे विदाऊट मजुरी आणि विदाऊट टॅक्स आहे. आता याच्यावर जवळपास 3% तुम्हाला GST घ्यावं लागेल आणि जवळपास एका ग्रॅमसाठी 1500 ते 2000 रुपये प्रति ग्रॅम इतकी मजुरी देखील लागणार आहे. 1,41,000 हा 22 कॅरेटचा भाव असेल तर दागिन्यासाठी तुम्हाला 20,000 आणि जवळपास टॅक्स तुमचा जो आहे तर तो 4,500 ते 5,000, तर असे 25,000 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील. तर अशा प्रकारे तुमचं ते सोनं 1,65,000 ते 66,000 रुपये प्रति तोळ्यामध्ये तुम्हाला खरेदी करावं लागू शकतं. तर सध्याचा भाव हा योग्य आहे की अयोग्य आहे, तुम्ही खरेदी करणार की थांबणार, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.